मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला कोणते उपाय करायला हवे की जेणेकरून पितृदोष दूर होईल आणि सूर्यग्रहण किती वाजता लागणार आहे, आपल्या भारतात दिसेल की नाही दिसणार. तर मित्रांनो, सर्वात प्रमुख म्हणजे मुख्य आपल्याला गोष्ट आहे की श्राद्ध सर्व पित्री अमावस्येला करता येईल का ग्रहण असल्यामुळे. तर सु सर्व पित्री अमावस्येला आपल्याला श्राद्ध, तर्पण, पिंडदान संपूर्ण काही पूजा पाठ करता येईल, कारण की हे ग्रहण आपल्या भारतात दिसणार नाहीये. आणि जर तुम्हाला मनात शंका कुशंका आहे तर तुम्ही अकरा वाजेपर्यंत तुमची श्राद्धाचा कार्यक्रम आटपून घ्या. तर दुसऱ्या दिवशी सोमवारी साडेतीन वाजेपर्यंत दुसऱ्या देशकडे दिसणार आहे हे सूर्यग्रहण. तर सोमवारी साडेतीन वाजेपर्यंत हा टाईम आहे सूर्यग्रहणाचा. रविवारी अकरा वाजता सुरू होईल तर दुसऱ्या दिवशी साडेतीन वाजा वाजता समाप्त होणार आहे. तर तुम्हाला सूर्यग्रहण आपल्याकडे दिसणार नाही आहे म्हणून श्राद्ध आपण सर्व पित्री अमावस्येला करावे. जर शंका असेल तर अकराच्या अगोदर करून घ्या. आणि सूतक काल वगैरे ते सुद्धा काही लागणार नाही, आपल्याकडे दिसणारच नाही तर सूतक कालाचा आपल्याला प्रश्नच नाही. तर आता आपण जाणून घेऊया सर्व पित्री अमावस्येचा उपाय. तर सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या आंघोळीच्या पाण्यात दूध आणि काळी तीळ टाकून स्नान करा, याच्याने पितृदोष, साडेसाती दोष आणि नजरदोष कमी होईल. सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता आपल्या पितरांच्या फोटोंना दिवा लावा, दरवाजात दिवा लावा, मटक्याजवळ दिवा लावून एक तांदूळाचा दाणा मटक्याजवळ ठेवून द्यायचा आणि तोच तांदूळाचा दाणा तुमची पूजा करणार तेव्हा घरच्या शिवलिंगावर पण ठेवला आणि शिवलिंगावर जल अर्पण केले तरी सुद्धा पितृदोष दूर होईल. दक्षिण दिशेकडे आपल्या पितरांच्या नावाचा न नामस्मरण करून दिवा लावायचा, याच्याने पितृदोष दूर होईल. आणि मंदिरात, शिवमंदिरात पितृदोष दूर करण्यासाठी दिवा लावायचा तर याच्याने बी पितृदोष दूर होतो. नदी, तालाब कुठे असेल या बेलाचं झाड असेल तिथे पण तुम्ही पितृदोष दूर करण्यासाठी दिवा लावला तरी पण चालेल. मुख्य म्हणजे अमावस्येच्या दिवशी श्राद्ध वगैरे झाल्यानंतर आपल्या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये मीठ, गोमित्र आणि हळद टाकून पुसायची की जेणेकरून घरातील नजरदोष, वास्तुदोष, पितृदोष संपूर्ण काही कटकट कल असेल तर ते दूर होईल. आपल्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे आणि आपल्या मुख्य उंबरठ्यावर कापूर आणि लवंगा जाळायच्या आहे. याच्याने निगेटिव्ह ऊर्जा दूर होते. घरात मुलं चिडचिड करत असतील तर चिडचिड करणार नाही. अभ्यासात मन लागत नसणार तर अभ्यासात मन लागेल. मुलांच्या अंगावरून पण तुम्हाला दही भाताचा उतारा करायचा आहे, काळ्या मोहरीचा उतारा करायचा आहे. मोहरी जी मसाल्याच्या डब्यात असते तर मुलं लहान असो मोठे असो आपल्या अंगावरून माणसांच्या अंगावरून तुम्हाला सात वेळा मोहरी उतरवून फेकून द्यायची आहे. याच्याने सुद्धा खूप लाभ होतो. जर व्यापारात लाभ होत नसणार, व्यापाराचे जे स्थल आहे, व्यापाराची जी जागा आहे तर त्या जागेवर तुम्हाला एक निंबू घ्यायचा आहे. सात वेळा संपूर्ण त्या खोलीमध्ये गोल फिरून घ्यायचा आहे तो निंबू आणि तीन रस्ते जिथे असेल तिथं चार खापा करून गुपचूप सोडून यायचा आहे. याच्याने व्यापारामध्ये लाभ होईल, मागे फिरून तुम्हाला बघायचं नाहीये. दक्षिण दिशेकडे दिवा लावणार, लांब वातीचा सरसोचा तेलाचा असेल तर ठीक, जो तेल घरात असेल ते ठीक, त्याच्यामध्ये पण काळी तीळ नक्की घाला की याच्याने पितृदोष दूर होईल, साडेसातीचा प्रभाव कमी होईल. तर आणि आपल्या श्राद्ध ज्या श्राद्धाचे जे बी स्वयंपाक बनवणार त्याच्यात सफेद तीळ नक्की घाला. तीळ घातल्याने पितृदोष नष्ट होतो, पितृ आपले प्रसन्न होतात. पितरांचा आशीर आशीर्वाद घेणे सर्वात मुख्य कारण आहे. आणि आजच्या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी, श्राद्धाच्या दिवशी जर आपल्या दाराशी कोणी आलं तर त्याला पोटभर जेवण पाणी देऊनच तुम्हाला पाठवायचं आहे. याच्याने पितृदोष तुम्हाला लागणार नाही. घरी कोणी पण जेवणाला नकार जर दिला तर पाणी नक्की द्या, याच्याने आपला पितृदोष दूर होतो. तर आता आपल्याला आपल्या घरातील या आपले मुलं चिडचिड करत असतील, अभ्यास करत नसणार, लग्न व्यापार जुळत नसणार तर सोमवारच्या दिवशी ज्या मुला मुलींचे लग्न जुळत नाही आहे त्यांनी सोमवारी एक नारळ घ्यायचं आहे, त्या नारळाला छेद करायचा, त्यामध्ये साखर भरून घ्यायची आणि ते नारळ त्या मुलगा असो मुलगी असो त्याचं नाव घेऊन भगवान शंकराला सांगायचं की माझ्या मुलीचे या मुलाचे लग्न नाही होत आहे पण एवढ्या पाच सोमवारपर्यंत लग्न जुळू दे. असे पाच सोमवार तुम्हाला नारळ पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करायचं आहे, म्हणजे मुंग्या खातील तर लग्न जुळायला मदत होईल. आता दही भाताचा उतारा कसा करायचा ते आपण जाणून घेऊया. अमावस्येच्या दिवशी घरातील मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर, दाराच्या चौकटावर रात्री झोपण्यापूर्वी दही भात ठेवावा. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होऊन घरात सुख समृद्धी येते असे मानले जाते. हा उपाय विविध प्रकारच्या अमावस्या तिथींना या सर्व पितृ अमावस्याला केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते असे काही खूपच क म्हणजे शास्त्रांमध्ये सांगितले गेले आहे. अमावस्येच्या दिवशी दहीभात ठेवण्याची कशी पद्धत आहे? वेळ अमावस्येच्या दिवशी रात्री झोपण्याच्या पूर्वी हा उपाय करायचा आहे. ठिकाण दहीभात घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर चौकटावर ठेवावा. काय करावे? रात्रभर दहीभात तेथेच ठेवून द्या, ठेवू राहू दे, म्हणजे दरवाजाजवळच राहू द्यायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो पक्ष्यांसाठी बाहेर ठेवावा. फायदे: यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सुख समृद्धी नांदते, पितृदोष दूर होतो. विशेषतः हा उपाय पितृदोषाला दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अतिशय प्रभावी उपाय असल्याचे सांगितले गेले आहे शास्त्रांमध्ये.
तर हा दही भाताचा उपाय तुम्हाला म्हणजे आवर्जून करायचा आहे. आपल्या मुख्य दरवाजाजवळ तुम्हाला दहीभात ठेवून द्यायचा आहे. नंतर आपल्या घरातील सर्व माता राणीचं आगमन होण्याच्या अगोदर घरात जर कुठे गठोडे पोटले असतील तर ते दूर करून द्यायचे. घरात जाळे जुळे घेऊन घ्यायचे, ते दिवे वगैरे चांगले स्वच्छ घासून घ्यायचे, देवाचा पडदा आणि देवाचे कपडे नवीन आणायचे आणि त्याशिवाय आपले देवसुद्धा दही आणि हळद घालून चांगले स्वच्छ करायचे. आपल्या देवघरामध्ये एक नारळ फोडायचे. असे केल्याने पितृदोष दूर होतो, नकारात्मक ऊर्जा दूर होते. गाड्या असतील, मोठी गाडी, छोटी गाडी, त्या गाड्यांना बी धुवून टाकायचे आजच्या दिवशी. याच्याने पितृदोष दूर होतो आणि निगेटिव्ह ऊर्जा त्या गाडीची बी दूर होईल. अमावस्येच्या दिवशी जर गाड्या वाहनं जर आपण धुतले, गोमित्र आणि हळद आणि पाणी, त्या पाणी गंगाजल वगैरे असे हळद गोमित्र घालून जर गाड्यांना धुतले चांगले तर नकारात्मक ऊर्जा दूर होते. असं वाटतं की काहीतरी किती हलकं वाटतंय. घरातील घाण बी आपण कमी करतो तर खूप डोके आपले हलके लागते. याप्रमाणे आपल्याला आपल्या गाडीची पण केअर घ्यायची आहे. आणि मग कालभैरव अष्टक नक्की बोलायचे अमावस्येच्या दिवशी. कालभैरव अष्टक अकरा वेळा जर आपण ऐकले तर घरातील पितृदोष, नकारात्मक ऊर्जा, कटकट, भांडणं नक्की दूर होतात. तर हे उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी नक्की करायचे आहे. चौमुखी दिवा, सर्वपित्री अमावस्या आहे तर चौमुखी दिवा, तेलाचा दिवा, त्यात थोडी काळी तीळ टाकून असे छोटे छोटे उपाय अमावस्येच्या दिवशी तर महिन्यातून एक वेळा आपण करायचेच आहेत. याच्याने आपली घरातील संपूर्ण निगेटिव्ह ऊर्जा दूर होईल. तर तुम्हाला असा हा दही भाताचा उपाय नक्की करायचा आहे. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोमवारी नवरात्रीचा पहिला दिवस, पहिल्या दिवशी दुर्गा सप्तशतीचे एक ते तेरा अध्याय येणार आहे. टाईम आपला सकाळीच आहे, साडेसात आठ या सव्वा आठ वाजेपर्यंत माझा व्हिडिओ येऊनच जातो. तर दुर्गा सप्तशतीचे अध्याय पाठ दररोज ऐकायचे नऊ दिवस आणि देवीची उच्च कोटीची अत्यंत प्रभावी सेवा ही करायची. याच्याने लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर अखंड राहील. तर दुर्गा सप्तशतीचे अध्याय दररोज ऐकायचे. मंगळवारी सिद्धकुंजिका स्तोत्र येईल, तर सिद्ध सिद्धकुंजिका स्तोत्र पण जर आपण ऐकले अकरा वेळा तर आपल्याला नवचंडी होम केल्याचे पुण्य मिळते, नवचंडीचे पाठ केल्याचे पुण्य मिळते, दुर्गा सप्तशतीचे पाठ केल्याचे पुण्य मिळते. तर असे आपल्याला सोमवारी आणि मंगळवारी हे व्हिडिओ येणार आहे. तर सर्वांनी हे व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये जय माता दी, जय श्री महाकाल काहीतरी माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी करा. जास्तीत जास्त जणांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय श्री महाकाल.